पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार लगमण्णा कल्लम्मा माळी हे पोलीस आयुक्तालय मोटर परिवहन विभागामध्ये कार्यरत असून सध्या ते पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या वाहनावर चालक म्हणून कार्यरत आहेत. पोलीस अंमलदार माळी हे 4 जून ते 9 जून 2025 या दरम्यान साऊथ आफ्रिका येथे पीटर्स मेरीबर्ग ते डर्बन या दोन शहरादरम्यान कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन 90 किलोमीटर अंतर पार करण्याची स्पर्धा आयोजित केली होती. सदर स्पर्धा 12 तासात पूर्ण करण्याचा कालावधी होता, परंतु पोलीस अंमलदार माळी यांनी 8 जून 2025 रोजी हे अंतर 8 तास 47 मिनिटात यशस्वीरित्या पूर्ण केले. पोलीस अंमलदार यांनी या स्पर्धेला जाण्यासाठी सुमारे 5 महिन्यांपासून तयारी सुरू केली होती. तयारी करण्यासाठी शिवस्परित कोच सातारा यांच्याकडून ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन हा सदरचा सराव पूर्ण करून सदर स्पर्धेमध्ये बेल रोहन मेडल हे पदक मिळवले आहे. तसेच पोलीस अंमलदार माळी यांनी 15 ऑगस्ट 2023 रोजी 76 किलोमीटर आझादी रन आणि सन 2024ला 77 किलोमीटर तसेच 2023मध्ये ट्रायथलॉन व हाफ मॅरेथॉन अशा आजपर्यंत भरपूर स्पर्धांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले आहे. तसेच पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार माळी यांनी कठोर सराव करून सदरची स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. सदरवेळी पोलीस आयुक्तालयाच्या वतीने एम राजकुमार पोलीस आयुक्त, अजित बोराडे पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.